नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे आळंदीला. आळंदीला आज एकादशी असल्यामुळे आळंदीला गर्दी भरपूर असते. सगळ्यांना दर्शन होईल असं मी तुम्हाला बोललेलो होतो का माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन तुम्हाला मी दाखवीन, तर मी नक्कीच दाखवायचा प्रयत्न करतोय आता. तर ती गर्दी बघा किती आळंदीमध्ये. गर्दी बघा साहेब. मित्रांनो, ही गर्दी आहे एवढी आळंदीमध्ये. मी सगळे आळंदीला आलेलो आता. आळंदीची गर्दी बघा किती आहे. भरपूर गर्दी आहे आळंदीमध्ये. पाय ठेवायला जागा नाही आळंदीमध्ये. छान असं इथं रम्य देवाचं वातावरण असतं आणि भक्तजन एवढे येतात का पाय ठेवायला जागा नाही. बघा, पाय ठेवायला जागा नाही आळंदीमध्ये, एवढी गर्दी आहे. आणि मी तुम्हाला बोललेलो होतो का मी माझ्या पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला काय व्यवस्थित चांगलं दाखवीन. आणि हे बघा, तुम्हाला दाखवतो आता. एवढी गर्दी आहे आळंदीमध्ये. हे असं भक्तीचं वातावरण आहे इथं. बघा मित्र, इंद्रायणी आहे ही नदी. इंद्रायणी पूर्ण नदी, इंद्रायणी म्हणून नदी आहे ही. बघा किती मस्त दिसते इंद्रायणी. चारी बाजूनी गर्दी आहे इंद्रायणीच्या. तर तुम्हाला मी लास्ट सकाळी पण सांगितलेलं का मी एका देवस्थानी ठिकाणी जाणार आहे आणि तुम्हाला मी त्यातला व्ह्यू दाखवणार आहे. दुसरी गोष्ट अशी की इथं एवढी गर्दी आहे इंद्रायणीमध्ये का तिथं आंघोळी करण्यासाठी सगळेजण येत असतात. पाय ठेवायला जागा नाही, एवढी भक्ताची लाईन असते. त्या लाईनीमध्ये आम्ही सुद्धा दर्शनाला चाललेलो आहे. तुम्हाला पुढं मी दाखवतो, बघा किती गर्दी आहे. अजून मंदिर आला नाही मित्रांनो. 100. अजून मंदिर काय आलं नाही आहे. अच्छा, अजून पुढं बरंच लांब मंदिर आहे. मंदिरासाठीच चाललेलो आहे. तुम्हाला दाखवतो मी, बघा.
मित्रांनो, हीच ती इंद्रायणी नदी आहे. तुम्हाला मी बोललो होतो का तुम्हाला इंद्रायणी नदीचं दर्शन करून देईल. हीच ती इंद्रायणी नदी. त्याच्यावरती गर्दी बघा किती असते. बघितलं, एवढी गर्दी असते मित्रांनो. आणि आता आम्ही इंद्रायणी नदीमध्ये पाय धुवायला चाललेलो आहे. पाय धुतल्यानंतर मग तिथं देवाऱ्यामध्ये जाऊन आम्ही त्याचं दर्शन करणार आहे. ही बघा इंद्रायणी नदी, तुम्हाला मी दाखवतो. बघा मित्रांनो, इंद्रायणी नदी बघा किती छान आहे. ही बघा, ही इंद्रायणी नदी, ही इंद्रायणी नदी आहे. आणि मित्रांनो, दादा मिळाले तर आम्हाला इथं आज त्यांच्या संगती
तिथं आपला मुंडे साहेबाची इथे गाडी नाही का वडापाव हॉटेल येतो कॉर्नरला कॉर्नर.
हा, हा. हा. मित्रांनो, हे आमचे दादा आहेत. हाय करा दादा. अरे हाय करा दादा. मित्रांनो, ही बघा इंद्रायणी नदी. हे आमचे साहेब आहेत. आम्ही सगळे संगती आलेलो आता आज इंद्रायणी नदीमध्ये. आणि मित्रांनो, मी तुम्हाला बोललेलो एक चांगलं ब्लॉग मी टाकीन तुमच्यासाठी. छान वाटतं मला इथं येऊन आज आणि आनंद झाला मला की दर्शन लाभलं आहे मला. आणि आता थोड्या वेळामध्येच आम्ही आतमध्ये जाऊ. त्याचं तुम्हाला मी हे टाकीनच म्हणा. मी चाललो इंद्रायणी नदीच्या आतमध्ये पाय धुवायला. पाय धुवायचं आहे. बघा इंद्रायणी नदी आणि छान दिसते अशी. आणि याचं वाटतं की ते पडल वगैरे, पण पडणार तर नाही नक्कीच, 100% नाही पडणार. छान वाटतं बघा, हे पाय धुतलेत आता इंद्रायणी नदीमध्ये. आणि सांगतात की असं डोळ्याला डोक्यावर पाणी घ्यायला लागतं त्याचं. इंद्रायणी नदीचा व्ह्यू आहे बघा, किती छान दिसतं एकदम नजारा असा आहे. बस आहे बस, इथे ब्रिज वगैरे दिसतो मित्रांनो. मला आता गाभाऱ्यामध्ये जाऊया आपण मस्तपैकी. छान असा गंध लावला आहे मित्रांनो, लय छान वाटते इथं आता. गंधावाले मामा भेटलेले, मुलगा छान आहे, त्यांनी टाकलेला आता. इकडे सगळे फोटोशूट वगैरे चालू असतं. गंधवाले मामांनी गंध लावलेला आहे डोळ्यावर, आता डोक्यावरती माझ्या. वासुदेव मामा, वासुदेव आले, वासुदेव बघा.
व्हिडिओ कॉल चालू आहे तुला.
काय हे ब्लॉग बनवतो, यूट्यूबला टाकतो मी. हे आमचे सगळे साहेब आहेत, दादा आहेत, साहेब आहेत मित्रांनो. चला जाऊया पुढं. चला मित्रांनो, पुढं जाऊया आता. पुढं ब्लॉग बनवतच आहे आपल्याला.
चढत पायरीवरनं चढत चढत मस्तपैकी वरती चढत जाऊया. आता ब्लॉग बनवलेला आहे आपण मस्तपैकी छान. मला एकदम छान वाटायला लागलं इथं आलो आहे. एवढी अशी गर्दी रम्य बघून आम्हाला पण बरंच चांगलं वाटायला मित्रांनो. हे बघा काय गर्दी आहे, एवढी गर्दी. मी पण तिसरं वर्ष आहे माझं इथे यायचं, पण माऊलीची कृपा आहे की येतो मी. साहेबांसारखे मी नेहमी असतो इथं यायला, नेहमी उत्सुक असतो. आज पण असंच झालं, साहेब निघालेले, साहेबांना साहेब तुम्ही नका जाऊ. बघा बघा काय छान तुकाराम महाराजांचं आहे सगळं. बघितलं तुकाराम महाराजांचं हे सगळं बघा. वा वा, महाराजांनी हे केलेलं आहे, ज्ञानेश्वर दिसतात बघा. वा वा वा, छान. हे असं मला पहिल्यापासून मला आवड असायची ह्या गोष्टीची, का मी बघीन. हा, आणि बरं वाटतंय बघा, सगळे मंडळी जमा आहे चारी बाजूनी, चारी बाजूनी सगळे बसलेले आहेत तिथं सगळे. आणि हे रम्य वातावरण आहे. आमचे पेढेवाले मामा पण बसलेत, हा त्यांचा धंदा आहे बंधू, हा त्यांचा धंदा आहे. हे मामा आहेत आमचे पेढेवाले. वा, हे असं रम्य वातावरण एकदम आहे. चला मित्रांनो पुढे जाऊया आता मस्त. सगळे पुढे निघालेत, आपण पण पुढे निघूया. देवाचं दर्शन होईल आपल्याला. मला वाटत नाही की डायरेक्ट दर्शन होईल म्हणून आपल्याला मुखदर्शन घ्यायला लागणार आहे, पण तरीसुद्धा मला प्रयत्न होईल तेवढं मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. आणि ते सगळं असं मार्केट आहे बघा, पूर्ण मार्केट लागलेलं आहे इथं. हे आळंदीमध्ये खेळण्याचं मार्केट आहे, काही वस्तू खरेदी करण्याचं मार्केट आहे हे.
प्रेक्षक आपण सावध राहावे.
हे ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर आहे मित्रांनो.
आपल्या सोबत असणाऱ्या सर्व वयस्कर व्यक्ती व लहान मुले यांची काळजी घ्यावी.
आणि जिथं हमेशा एकादशीच्या दिवशी गर्दी असते बघा, किती गर्दी आहे. ते समोरचे मंदिर आहे मित्रांनो, तिथे समोर जे मंदिर दिसतंय तुम्हाला ते समोरचे मंदिर आहे आणि सगळे भाविक पाया पडायला वगैरे येत आहेत.
प्रदक्षिणा मार्गावर हॉकर्स, हातगाडीवाले, पथारीवाले यांनी थांबू नये. रस्त्यावर इतरत्र गाड्या पार्क करू नये. गाड्या पार्किंगमध्येच पार्क कराव्यात.
हा, सगळेजण भाविक लोक पाया पडायला येतात वगैरे.
बंदोबस्तातील सर्व अंमलदार यांनी आपल्या पॉइंटच्या आजूबाजूला कोणतेही हातगाडी,
बघा मित्रांनो, किती छान आहे इथं.
पथारीवाले लागणार नाही याची दक्षता घ्यावी. भाविकांची गर्दी वाढत चाललेली असून सर्व पॉइंटवरील अंमलदार यांनी गर्दीचे योग्य ते पालन व नियोजन करून गर्दी कमी करून घ्यायची प्रयत्न करायचा आहे. इंद्रायणी घाटावर स्नानास जाताना भाविकांनी आपले मौल्यवान वस्तू ओळखीच्या व्यक्तीकडे सुरक्षित ठेवावे.
बघितला
एक महत्वाची सूचना आहे.
मित्रांनो, बघा
आजोघरासमोर बँक ऑफ महाराष्ट्राच्या शेजारी महापालिकेची कचरा गाडी उभी आहे. सदरची गाडी ताबडतोब बाजूला काढण्याची कृपा. महानगरपालिकेचे कर्मचारी असतील, आपण बाजूला गाडी काढून घ्या. आलेल्या सर्व आणि म्हणूनच भक्तांनी जवळजवळ आज कार्तिकी एकादशी असल्यामुळे जवळजवळ 2000 किलोचे खिचडीचे वाटप त्या ठिकाणी दर्शनवारीमध्ये आणि मंदिरामध्ये सुरू आहे. आपण या सेवेचा लाभ घ्यायचा आहे बा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. महाद्वारा समोरची गर्दी कृपा करून कमी करून घ्यायची आहे. तसेच विशेष करून मंदिराची फुलांची सजावट, अतिशय सुंदर अशी फुलाची सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
चला चला माऊली चला चला माऊली.
जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगाची ओवी या ठिकाणी मंदिराच्या समोरच्या भागावरती कोरण्यात आलेली आहे. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकती फेर, सुंदर फुलांची सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मुख्य प्रवेशद्वारासमोर महाद्वारावरती गजराजाचे स्वरूप या ठिकाणी फुलांच्या सजावटीमध्ये करण्यात आलेलं आहे आणि सुंदर असं विद्युत रोषणाई संपूर्ण माऊलीच्या मंदिराला सुवर्ण पिंपळाला नाथ महाराला करण्यात आलेली आहे.
मित्रांनो, गाभारा आहे तो आतला देवाचा गाभारा आहे तो. गर्दी भरपूर आहे.
याची सर्व भावी भक्तांनी.